आचरे रामेश्वर मंदिर येथील आचऱ्याचा राजा या आचरेवासियांच्या लाडक्या बाप्पाचे आज विसर्जन करण्यात आले. प्रतिवर्षी 42 दिवस विराजमान होणारा हा आचऱ्याचा राजा यंदा कोरोना परिस्थितीमुळे 21 दिवसांनी निरोप देण्यात आला. टाळ्यांच्या गजरात अगदी पारंपरिक पद्धतीने या बाप्पाला निरोप देताना सर्व वाड्यांमधील आचरेवासियांनी त्यांची उपस्थिती दर्शविली. पाहूया पारंपरिक पद्धतीने सूर्यास्तापूर्वी विसर्जित होणाऱ्या आचऱ्याच्या राजाचा विसर्जन सोहळा.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
मालवण तालुक्यातील आचरे गावच्या श्रीदेव रामेश्वर मंदिर इथे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही अगदी उत्साहामध्ये आचऱ्याचा राजा या समस्त आचरेवासियांच्या लाडक्या बाप्पाची प्रतिष्ठापना झाली होती. परंतु कोरोना काळ आणि आरोग्यविषयक नियम लक्षात घेता यावर्षी 42 ऐवजी 21 दिवसांनी या बाप्पाच्या विसर्जनाचा सोहळा ठरवण्यात आला. आचरे गावातील सर्व वाड्यातील लोकांचे श्रद्धास्थान असलेल्या या बाप्पाचे सूर्यास्तापूर्वी विसर्जन करण्याची धार्मिक प्रथा यंदाही पाळण्यात आली. भक्तिपूर्ण वातावरणात गावातील सर्व नागरिकांनी त्यांच्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. आचरा पुलावर विसर्जन सोहळ्याची सांगता झाली. कडेकोट पोलीस बंदोबस्त आणि कोरोनाविषयक नियमांची खबरदारी घेऊन हा सोहळा पार पडला. विसर्जन सोहळ्याची सांगता झाल्यानंतर तिथल्या प्रत्येक नागरिकाची व गणेश भक्ताच्या मनाची स्थिती ही गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला या ओळीतील अर्थासारखीच झालेली होती. वैभव माणगावकर, Aapli Sindhunagari News, Achara.